नमस्कार, मराठी किचनमध्ये सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज बनवूया एक वाटी रव्यापासून मस्त अशी रेसिपी. तर सगळ्यात अगोदर मी तर एका कढईमध्ये एक चमचा भरून तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलाच्या ऐवजी तर तूपसुद्धा वापरू शकता. आता हे तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे, तो रवा घातला आहे. तर रवा पण आपल्याला 2-3 प्रकारे मिळतो. एकदम बारीक रवा मिळतो, असा मीडियम आणि जास्त असा मोठा रवा मिळतो. तर मी तर मीडियम हा रवा वापरला आहे आणि छान असा बारीक गॅसवरती हा रवा मी खरपूस भाजून घेतला आहे. तर बघू शकता रव्याचा रंगसुद्धा बदलला आहे. आता रवा मी काढून घेतला आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक छोटी पळी तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये एक मुठभर शेंगदाणे घातलेत. आता हे शेंगदाणे मी छान असे खरपूस तळून घेते. तर अगदी लगेचच अर्ध्या मिनटामध्ये शेंगदाणे छान असे खरपूस तळून झालेत. आणि शेंगदाणे कधीही भाजताना अगदी मंद गॅसवरती भाजायचे, त्याच्यामुळे छान खरपूसपणा आणि कुरकुरीतपणा मस्त येतो त्याला. आता इथं एक चमचा मी जिरं घातलं आहे, तुम्ही मोहरीसुद्धा वापरू शकता इथं. आता जिरं तेलामध्ये फुटल्यानंतर ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक कांदा घातला आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेत आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात त्या घातलेत. आता थोडंसं रंग बदलेपर्यंत हे सर्व मी परतवून घेते, म्हणजे छान कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता इथं टोमॅटो खूप शिजेपर्यंत थांबवायचं नाही, अगदी फक्त मी परतवून घेते टोमॅटो हलकासा. आता एक अर्धा मिनिट हा टोमॅटो मी परतवून घेतला आहे. आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित असा मऊ झाला आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं हळद घालते. हळद घातल्यानंतर परत हे मिश्रण मी सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व मिश्रण छान असं मिक्स झालं आहे आणि कांदा, कढीपत्ता, मिरची या सगळ्याची चव छान अशी उतरले. आता ज्या वाटीनं मी एक वाटी रवा घेतला होता ना, त्याच वाटीनं मी 3.5 वाटी पाणी घेतले, कारण रवा असा फुलायसाठी थोडंसं पाणी जास्त लागतं. आता इथं 3.5 वाटी पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा भरून मीठ घातले, म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ. एक मोठा चमचा भरून साखर घातले आणि तुम्हाला आवडत असेल तर इथं लिंबाचा रससुद्धा तुम्ही घालू शकता. आता इथं सर्व परत मिक्स करून घेते आणि एक उकळी आणते. आता ह्याला उकळी आल्यानंतर मी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घातली आणि त्याच्यानंतर एक चमचा भरून मी ह्याच्यामध्ये तेल घातले. तेल घातल्यामुळे ना शिरा बनवताना, उपमा बनवताना ना तो छान असा सुटा सुटा होतो. जेव्हा पाणी उकळलेलं असेल ना तेव्हा त्याच्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आणि त्याच्यानंतर हा रवा घातला आहे. जो छान भाजून घेतला होता हा रवा मी या पाण्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. रवा व्यवस्थित भाजला गेला का नाही तर जेव्हा आपण पाण्यामध्ये हा रवा घालतो ना तेव्हा अजिबातही गुटळ्या होत नाही ह्याच्या. तर इथं रवा मस्त असा मिक्स करून घेतल्यानंतर एक 2 मिनटं मी झाकण ठेवते आणि बारीक गॅसवरती ह्याला मी शिजवून घेते. एक 2 मिनटानंतर बघूया आपण, मस्त असं इथे उपमा तयार झाला आहे आणि छान पाणी सर्व ह्याचं आटलेलं आहे आणि उपमा छान असा मोकळा सुटसुटीत झाला आहे. तर आता इथं लगेचच हा उपमा खायला न घेता याच्यावरती गॅस बंद करून एक मिनिटभर झाकण घालायचं. यावेळेला गॅस बंद केला आहे आणि झाकण घालून 1 मिनिटभर मी झाकून ठेवते.
आता एका मिनिटानंतर बघूया हा उपमा उपीट खूप मस्त असं तयार झालं आहे. दिसतानाच खूप छान मऊ मोकळं सुटसुटीत असं झालं आहे. तर बघू शकता मस्त असं उपमा तयार झाला आहे. तर आज नाश्त्यासाठी मस्त गरमागरम आपण उपीट बघितलं आहे, रव्याचं उपीट. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेलं आहे, पण खूप जास्त चविष्ट आणि मस्त असं हे उपीट लागतं. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर खूप मस्त असं हे उपमा तयार झाला आहे आणि अगदी साध्या सोप्या कमीत कमी साहित्यामध्ये. तर बघू शकता खूप मऊ मोकळा असं सुटसुटीत उपमा तयार झाला आहे. तर चला मग रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.